आजच्या टायटल आणि थंबनेलवरून तुमच्या तर लक्षात आलं असं नक्की काय भानगड. नुसतं डोक्याचं तुम्हाला सांगतो, आई बहीण झाली आहे थोडक्यात सांगायचं म्हणजे. ह्यांना चार वेळा मी सांगतोय की बाबा लगीन जवळ आले, गप बस गप बस गप काशी कर. वरच्या वरती ते ताईला काहीतरी बोलतोय, ताई त्याला काहीतरी बोलते, घेण्या देण्याचं वाकडं ये ना. ही पोरीचं लगीन होऊ द्या कसं तरी. ती पोरगी मरणाची रडली माझ्यापाशी माहिती आहे सुटी. म्हणली इतक्या दिवस साथ दिली, ही केलं आणि थोड्यासाठी मामा बघा की पांडू मामा आणि मम्मी भांडणं करतात, मला तर कर्मा नाही, आताच असं व्हायला लागलं तर पुढं कसं व्हायचं. आता आपल्या भरोश्यावर दाजीने लगीन त्या सागर संघ हे केलं, हिथं आणायचंय, आपण कमी जास्त बघणार आतापासूनच ह्या. आता काय बोलावं आता, ताय पण माझ्यापाशी रडत होती. म्हणले बावड्या बकी पांडू असं बोलला तसं बोलला. आता मी काय ती व्हिडिओ फिडिओ बघितलं नाही, मला अजून काय माहीत नाही. बघा मी व्हिडिओमध्ये बोलत असताना जर माझ्या तोंडून काय उच्चार आला त्या व्हिडिओमधला तर मी व्हिडिओ बघितला असत, खरंच बघितलं नाही, मला माहीतच नाही काय झालं. फक्त ताय मला म्हणले की बावड्या कुठे आहे, मला आहे की म्हणलं हॉस्पिटलला म्हणलं, तर संध्याकाळ कॉल करतो म्हणलं, काय झालं ती रडते का म्हणलं. म्हणले काय नाही, बोल बोलत लागले रडायला. आता झालं काय सांगा नाही. मग मी काय केलं, हॉस्पिटलमध्ये रेंज येत नाही, खाली आलो, म्हणलं बोल काय म्हणती. म्हणले बघितलं नाही काय तो व्हिडिओ? मी म्हणलं मी नाही बघितलं. म्हणले बघितलं असेल की आता बघ ब बघितलं पांडू तात्या कसा बोलला, वाटलं पण नव्हतं की असं बोलन तसं बोलन. मी म्हणलं मला काय माहीत नाही. मी पांड्याला पण दुपारी सांगितले, म्हणलं हो लगीन जवळ आले, थोड्यासाठी इज्जत घालू नको, काय बोलू नको. आता इतक्या दिवस तो पन्नास पन्नास हजाराचा मोबाईल दिला ताईला, शंभूला पहिल्यापासून सांभाळलं, एवढं एवढं सिटीला केलं, माझ्यासाठी केलं, संध्यासाठी केलं, का हाताने घालवतोय म्हणलं तू, तुला सवयच आहे का म्हणलं दिलेलं काढायची ही ती. नाही म्हणलं बावड्या मी तर कुठं काय बोललो, फक्त की म्हणलं की माझ्या जीवावर लगीन काढलं का. अरे कशाला बोलतो, तुला कुणी मागितलंय का? तुला दाजी म्हणलं का म टेजचा खर्च भर, कुठं मांडवाचा खर्च भर, कुठं काय कर म्हणल्यात का ती? अरे मग तू कशाला दाणं टाकून गोडं उडून घेतो हाताने? परत त्याला मी तसलं पांचट बोलल्यावर येतात तुम्हाला राग वाटतं की काय मर्यादा सोडून बोलतो आणि स्वाम्याला तर काय लगामच नसते, धडधकड काय येईन ते तोंडाला बोलतो, त्याला काय कळत नाही. ही बोलायची वेळ आणतात माझ्या. दाजी म्हणलं का तुला की बाबा ही कर, मांडव वस्तू टाक, कुठं टेस्ट बुक कर तू, अरे मामा आहे तू, तुझ्या पद्धतीने घे ना तुला काय घ्यायचंय ती. नसेल जमत, नसेल आपली ऐपत, नसेल आपल्याकडं तारंबळ, असं सांग ना की बाबा दाजी मला काय जमणार नाही, मी इतक्या दिवस दिलं, आता शेवटच्या पॉईंटला शेपटावून हाती घालवतोय मी मन. अरे मला काय घेणं होत नाही, मी डायरेक्ट सांगून देईन ना दाजी आपल्याकडनं अक्षदा फक्त टाकणं होईल किंवा मा एक मामा म्हणून मुलीच्या मागं उभा राहता येईल, आपल्याकडनं कुठली अपेक्षा करू नका.
पण मी माझा प्रयत्न चालू आहेत ना, अजून तर काय बोललो नाही. पण तुम्हाला माहीत आहे जी पोटात असतंय, जे मनात येतं मनात येईन ती तोंडात येतं, तोंडात येईन ती तुमच्या कानापर्यंत डायरेक्ट कोणाला राग येऊ नाही तर काय हो. बारा आहे ती परिस्थिती. आता ती नवरदेवाकडे लगीन आहे त्यांचं, त्यांनी टी एच पी समजा डेकोरेशन काय बुक केलं, राहिलंच खाली काय. मी म्हणतो नवरी न्यायची तिथवर, गावातली चार माणसं न्यायची आणि ती रुखवत मामाचं आपलं कामच आहे. आता मेजर म्हणलाय मी बाबा घेतो काय ती कुठं फ्रीज इलेक्ट्रॉनिक वस्तू काय त्या पद्धतीने ती घेतय. त्यांनी कधी अडथळा आणला का, काय बोलला का? नाही. तू पण म्हणला की बाबा मी रुखवत घेतो, काय घेतलाय काय कसला सेटअप मोठा मी घेईन बाबा, बांगड्या घेईन काहीतरी घेईन माझ्या पद्धतीने, कारण माझ्या ऐपतीनुसार घेईन ना, माझ्या लायकीनुसार म्हणतोय मी. ऐपत पण नाही, माझी लायकीच नाही काय घ्यायची, तर माझ्या पद्धतीने मी घेईन ना काय घ्यायचं. हाय बाची बाबा. हा अरे तुम्ही मोठं पन्नास हजार गिफ्ट दिलं, मी घड्याळ तरी घेतोय तिला गिफ्टला, ड्रेस तरी घेतोय. बहिणीचा बड्डे आला तिला साडी आणतोय माझ्या पद्धतीने, तुम्ही गाड्या द्या. तू जसं चर्चा की तिला घेऊन फिरवतोय माझ्या मोटरसायकलवर मी दाखवीन बाबा, ते तू ताजमहल दाखवला मी तू बा ताजमहलचं पायरी दाखवीन. म्हणजे माझ्या ऐपतीनुसार मी करतोय ना काही ना काय. कशाला तुला का बोलतो काय न काय डोक्याचं झंझट. बघा स्वीटीचं लगीन आलंय चौदा मेला, जवळच आहे. आता एवढ्या लाडात भाची इकडे एक सांभाळले वाढवले हाय लाड, तर मामाला वाटन ते आता काय रुखवत द्यायचं आहे ना. दाजी तर काय असं बसल्यात का आमच्यावर बसल्यात का? हा बाबा इतकं तुम्ही बघताय आजपर्यंत तेच असलं घ्या. दाजीने कधीच आम्हाला फोर्स केला नाही की बाबा हीच घ्या आणि हीच द्या, असा हट्ट काहीच नाही दाजीचा. बघा तुम्हाला घ्यायचं तुमची लाडकी भाची हाय एक घ्यायचं असलं तर घ्या, नाही तर नका घेऊ. बाकीचं बाप आई बाप तर खंबीर असतात प्रत्येक गोष्टीला. हा काय गोष्टी म्हणतात ना बाबा, जन्म दिलाय म्हणलं ती बघत्यानच की. आपली फक्त एक समाधान, एक आपलं नातंय म्हणून घ्यायचंय. आम्ही तर कधी नातं धरलं नाही की बाबा आमचं समज समजतो, आणि हायच आपली घरातले घर. बाकीच्या परकी नाते आमच्यात नसतात. मेजर असणार, केशव असणार, केशव घेईन त्या पद्धतीने करतोय मजुरी, आणि त्याची लेकर बाळा जगून ती घेईन ना, त्याला पण नॉलेज आहे तेवढं. ही पांडू, मेजर, केशव, मी, ताय आमच्या पाच जणांचं असं घटना नातं की आम्ही काही करू शकतो, कधीही एका जीवाला येऊ शकतो, फुटून देत नाही, लय लांबच्या क्षणाला जाऊन देत नाही, असं आहे आमचं. मग आता काय आहे, ताईचा मला आलता कॉल, बावड्या बघितलं नाही का तो व्हिडिओ रडत होती पडत होती. म्हणलं मी पोरग ॲडमिट आहे माझं, मी माझ्या त्रासामध्ये ताई, एकतर तू बघायला नाही, मला तुला बोलायचं होतं बाबा, असं काय कमी पडलं गेलं नाही त्या टायमिंगला तू बॅगी बरोबर इथं आठ आठ दिवस राहिली. आज माझं पोरग ह्याच्यात आहे, फन फन ताप आणि मेंदू ताप गेला तरी तुला येणं झालं नाही इथल्या इथं का ग? ह्या गोष्टी मला बोलायच्या होत्या, पण तिचं रड रडणं ऐकून मी ग बसलोय.
मला बोलायचं आहे तिला त्याच्यावर. आणि काय ह्या पांडूला पण मगाशी जाऊन सांगितलं, ओक तुला काय म्हणल्यात का ही करण ती करण, माझी लायकीच दाखवली, बरं झालं तो लायकीच दाखवली, तिने पण हिकडनं हिडो टाकला, तात्या मला मारण असं वाटलंच नव्हतं इथं येऊन, दाजी द्या अपमानाचा. अरे त्या पोरीच्या डोक्यावर काय परिणाम होईल, लग्न आहे तिचं, ती म्हणे ही तर असं करायला लागलं, तिचं भविष्य तिला काय अंधारातच दिसायला लागेल की. तिचा मला कॉल, मामा असं असं होतं. अरे बाबा थांब म्हणलं शिट्या, मी हॉस्पिटल आहे म्हणलं, मी उद्याच्याला तिकडेच येतो, माझी काशी ना जिंतीत करतो, उद्याच्याला येतो तिथं, तुला समजून सांगतो, त्याला समजून, मला समजून सांगतात तुम्ही का, मलाच वेळ आली तुमचं सांगायचं. तर पुण्याला मला जाता येणार, धड इकडं जाताना उद्याचं परवाचं कॅन्सल पुन्हा काय होईन ते होईन, तिकडं कामावर ठेवू नाही तर काढू यायला सकाळ, पण तुमची झंझट माझ्यापर्यंत नको. मी लग्न कसं तरी पार करतो, माझी काशी इतक्या लांब करतो ना, परत ह्यांना तोंड सुद्धा दाखवत नाही, लांब जातो. ह्याला सांगितलं असं म्हणलं ते दाजीचं असं करतात आणि तसं करतात आणि ताईने असं काय म्हणायचे, हट्टच करतात माझ्या काय, कुठला हट्ट केला सांग की. ताईने म्हणायचं बा तात्याने इतके दिवस लाड केला आणि थोड्यासाठी असं करतोय, काय म्हणते पाहुणं रावळं, बहिणीचा लाड काय सांग, तुला जे घेणं होतं ते दी, अक्षदा तर टाकायची का नाही. आई वडील गेल्यात गावाकडे यात्रा आहे, ही गेली ती समधी यात्रेला, माझी यात्रा आणि माझा पाडवा दवाखान्यात आहे, माहिती आहे का. मी माझ्या फुल टेन्शनमध्ये न्यांचं हे. आता उद्या तुम्हाला सांगतो, म्हणजे उद्या जिंतीकडे डावरा आहे माझा आणि प्रियंकाचा, प्रियंकाला घेऊन मी जाणार आहे जिंतीला उद्याच्याला. ताईचं काय म्हणणं आहे काय नाही तिथं क्लिअर कट मांडतो आणि त्या पांडूला पण सांगतो. पुन्हा ह्या विषयावर हिडव तुम्ही बनवू नका लग्नाच्या, बाकी कुठला विषय घ्या, हाताने इज्जत नका माझी घालू आणि तुमची नका घालून घेऊ. आणि तुमची तुम्हाला तर आहे, माझी तर काय माझी असेल तशी गेली आणि मला नाहीच म्हणून मी समजतो. मी ज्या विचार अरे तुम्हाला आहे तुमची तर राहू दिला का घरातल्या घरात तुम्ही लागा, मी तुमच्या जेव्हा उड्या हाणतो तुम्हीच असं भाऊ बहिणीने केल्यावर कसं व्हायचं, नाराज झाला फोन उचला नाही, ताई पूजेच्या मोबाईलवर करते आणि तर काय गोष्टी नको सांगायला. असो उद्याच्याला मी जातो जिंतीमध्ये, जिंतीमध्ये गेल्यानंतर प्रियंका म्हणजे येते ना उद्या जिंतीला, हा
हा वा मग
ती करतो मी नियोजन,
पोरगा आताशी कुठं आणलंय दवाखान्यात उन्हात आणलं.
हा करतो मी ते नियोजन.
मोठी गाडी येत घेत असतात.
गाडी मोठी नको काय नको, त्याची त्याला राहू दे कुठं फिरायचं शूटिंग फिटिंग, माझ्या मोटरसायकल हीच आपली विमान, गाडी मागं बसायचं निघायचं.
तुम्ही एकटं जा मग पोराला घेऊन कुठं जाता?
उद्या ताईचं ती पोरगी रडली माझ्यापाशी,
रडला माहिती आहे तुम्ही जा मग. मग आताच आणला दुपारी दवाखान्यात ना.
हा बघतो उद्याच्याला मग त्याचं पण बघायचंय तिथं काय आहे ते,
उद्या कसं न्यायचं तुम्ही? बघायचं माहिती मग सकाळ आठ वाजता तुम्ही आठ वाजता निघणार का उन्हाच्या आधी?
पुन्हा कॅन्सल केलंय मी. हा निघतो, ओरखतो, चल.
त्याला पण बघायचं, देवाच्या पाया पण पडवून आणायचं.
त्या पोरीला शाळेत जाऊ दे उद्या दुर्ग्या ओमन आपण तिकडं जाऊ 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 उद्याच्या. आणि येता साहेबा तिकडं पण जायचं, यात्रा आहे आमच्या गावची, दर्शन घेऊन येतो.
एक तर दुपारपासून खंडीभर ताप आला, आणखीन कपडे धुवायचे, दहा वाजले.
हा बरं ठीक आहे चल. बरं चला मित्रांनो, उद्या चल मी आहे जयंतीमध्ये, बघू ह्यांचं काय आहे ते, काय म्हणला पांडू नक्की ओरिजिनल काय तुम्हाला अजून काय डिटेल माहीत नाही व्हिडिओच्या माध्यमातून.
कपडे धुवायचे अजून.
ओरिजिनल काय म्हणला ते उद्या मी तुम्हाला दाखवतो काय म्हणले. का तयार रडली माझ्यापाशी लय दिवसात ना.
जेवायला चला, जेवायला चला, दहा वाजत आले.
हा चला चला
कपडे धुवायला मोकळं पटकन.
डोग्या चल जेवाय, चल राहतो, चल जेवाय, चला झोपायचं लवकर चला.
बाळाचं
काय केलंय?
हलग्याची भाजी केली.
बरं चला वाडा. चला मित्रांनो, उद्या जयंतीत गेल्या बघू काय ते.